वाटते की ही झेड नाईन किंवा Z eight hundred आहे. सो आपलं हे एक्झॉरचं हेल्मेट आहे आणि इथे गिअरचं माझ्याकडे setup आहे हा. अ, माझी टँक बॅग आहे ही. एक पाच दहा मिनिटांनी आपण ब्रेकफास्ट करू, कारण आता तसंही वाजलेत नऊ आणि मी घरातनं निघालेलो सहा वाजता. सो ब्रेकफास्ट करू पहिले. हाय गाईज, गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? आणि आत्ता सकाळचे वाजलेले आहेत पाच आणि मी आत्ता निघतो आहे ते म्हणजे कोकणात चिपळूणला. तर गाडी पण रेडी आहे आणि बाईकने चाललो आहे आपण, माझ्या बाईकने. तर जस्ट मी आत्ता आमच्या पार्किंगला आहे. सो निघूया फटाफट आपण आणि थोडं पुढे जाऊन परत थांबू आपण, तेव्हा मी तुम्हाला दाखवतो काय काय आहे आपल्याकडे आणि कसं setup आहे ते.
Head down the highway side, cold wind, but it feels right. With you, I'm heavy breathing. Feels like I'm lucid dreaming. I'm not usually the type to rush into the night. This time I can't be speeding. I'm taking it slow, but I just want more. I'm taking it slow, just go with the flow. I'm taking it slow, but I just want more. I'm taking it slow, just go with the flow. I'm taking it slow, my knees on the floor. I'm begging for more. It's you I adore. You took me to see Versailles in the middle of July. I'm falling to the deep end. Give Living into my feelings.
Okay guys, तर आत्ता मी एक छोटासा ब्रेक घेतला आहे आणि ही आपली बाईक आहे जिचं नाव आहे ruby, Yamaha F Z two five he. But बघताना लोकांना वाटते की ही झेड नाईन किंवा झेड एट हंड्रेड आहे. सो आपलं हे एक्झॉरचं हेल्मेट आहे आणि इथे गिअरचं माझ्याकडे setup आहे हा. अ, माझी टँक बॅग आहे ही आणि रायनॉक्सचे माझ्याकडे ग्लोव्ज आहेत. सो असा setup आहे आपला. आणि हा आत्ता आहे नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्स ज्याच्यावरनं मी आत्ता चाललो आहे. आणि जेव्हा मी घरातनं निघालो तो म्हणजे एक तर कर्जत रोड होता, पहिले नेरळ, त्यानंतर कर्जत रोड. आणि कर्जत रोडवरनं मी जेव्हा पुढे आलो तेव्हा आपल्याला खोपोली हायवे लागला आणि खोपोली पाली असा रोड आहे आणि तो डायरेक्ट बाहेर पडतो कोलाडला. सो आता मी कोलाड सोडून एक जवळपास वीस ते पंचवीस किलोमीटर तरी पुढे आलो आहे आणि आता हे लोकेशन आहे. आणि मेन म्हणजे पावसाळ्यानंतर आपण राईड करतोय, त्यानंतर पावसाळ्यानंतर आपण राईड करतोय त्यामुळे तुम्हाला ग्रीनरी दिसेल जिकडे तिकडे. सो पुढे एक एक पाच दहा मिनिटांनी आपण ब्रेकफास्ट करू, कारण आता तसंही वाजलेत नऊ आणि मी घरातनं निघालेलो सहा वाजता. सो ब्रेकफास्ट करू पहिले. सो हा आहे एन एच सहासष्ट आणि इथे थांबलेलो मी ॲक्च्युली. सो आता निघतोय ब्रेकफास्ट करून आपण निघूया आता पुढे. आणि तसंही आता वाजलेत दहा. सो आत्ता आलेलो आहे ते म्हणजे मी kashedi ghat आणि हा नवीन बोगदा झाला आहे आता इकडे. सो आपली रुबी आपण तिकडे जाणार आहोत याच्यातनं आता. ॲक्च्युली आपल्याकडे गोप्रो नसल्यामुळे मी आतमध्ये कसं आहे ते दाखवू शकत नाही, पण एकंदरीत हा असा परिसर आहे आपल्याला इथे दिसतो. आणि इकडे ये अजून एक काम चालू आहे. सो निघूया याच्यातनं.
I'm taking it slow, but I just want more. I'm taking it slow, just go with the flow. I'm taking it slow, but I just want more. I'm taking it slow, just go with the flow. I'm taking it slow, My knees on the floor. I'm begging for more. It's you I
so आत्ता पोचलो मी माझ्या गावामध्ये आणि काहीसा काहीसा असा रोड आहे. सो चाललो आहे हळूहळू.
I'm taking it slow. Just go with the flow. I'm taking it slow. My knees on the floor. I'm begging for more. It's you I adore.